नमस्कार मंडळी, कोकण रहिवाशी संघामध्ये तुमचे स्वागत आहे. मंडळी, हा ग्रुप आहे उळवेमध्ये राहणाऱ्या कोकणकर रहिवाशांचा. जर तुम्ही सुद्धा कोकणातले असाल तर नक्की हा ग्रुप जॉईन करा. त्यासाठी जितू दादांचा नंबर आम्ही तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलाच आहे. मंडळी, तुम्हाला वाटत असेल ना काय हा ग्रुप फक्त वाढदिवसच साजरी करतो. हो, पण तसं नाही आहे बरं का. वाढदिवस साजरी करण्याचा एक हेतू आहे की महिन्यातून एक दिवस तरी सर्व एकत्र यावेत, स्नेहबंध बनावा आणि पुढे आपण काय योजना आखायच्या आहेत याबद्दल विचार मांडावेत. इथे सर्व कोकणकर आहेत बरं का, कोणी मोठं नाही की कोणी छोटं नाही. आणि हो, या 3-4 महिन्यात आम्ही काही योजनासुद्धा पूर्ण केल्यात बरं का, त्याचेही व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. पण त्यासाठी सबस्क्राईब करा आणि हा वाढदिवस एन्जॉय करा.
नमस्कार ताई, आज तुमचा बर्थडे आहे कोकण रहिवाशी संघामध्ये, कसं वाटतंय तुम्हाला? आधी तुमचं नाव सांगा.
माझे नाव प्रज्ञा योगेश पवार.
हां, कसं वाटतंय तुम्हाला आज तुमचा कोकण रहिवाशी संघामध्ये बर्थडे साजरी होतोय?
एकदम मस्त.
<laughs>
एवढ्या मोठ्या प्रमाणात बर्थडे साजरा नाही केलाय, पहिल्यांदा केला तर मस्त वाटतं.
ओके, अच्छा, म्हणजे ग्रुपमधून
आणि आपली लोक सगळी.
हां, कोकण रहिवाशी म्हणजे आपली कोकणी माणसं. <laughs> चालेल, thank you.
Thank you.
नमस्कार ताई, तुमचं नाव?
स्वप्ना आरोंदेकर.
आरोंदेकर. कोकण रहिवाशी संघामध्ये आज तुमचा बर्थडे सेलिब्रेट झालाय, तुम्हाला कसं वाटतंय?
खूप छान वाटतंय. हा ग्रुप जॉईन केल्यापासून खूप मला चांगले अनुभव आले. सामाजिक कार्यात पण मला हे करता आलाय, सहभाग घेता आलाय आणि छान लोक पण मिळाले, मस्त वाटते.
Thank you.
Thank you.
नमस्कार दादा, तुमचं नाव?
संजय धनाजी कांबळे.
संजय धनाजी कांबळे.
धनाजी कांबळे.
आज तुमचा बर्थडे आज सिद्धिविनायक मंदिरामध्ये साजरा झाला कोकण रहिवाशी संघा सोबत. कसं वाटतंय तुम्हाला?
म्हणजे पूर्वीपासून माझा त्यांचे चांगल्या प्रकारचे सहभाग होते.
हां
जितू राणेंबरोबर चांगले प्रकारचे संबंध आहेत आणि हा प्रकार जो त्यांनी 6-7 महिन्यापासून सुरू केला हा अतिशय कोकणवासियांसाठी चांगल्या प्रकारचा आहे आणि याला माझं चांगल्या प्रकारचं सदैव त्यांच्यासाठी प्रेम राहील आणि आर्थिकसुद्धा त्यांना जे काय मदत लागेल ती सुद्धा करण्याचं माझं मार्गदर्शन राहील.
हां हां. Birthday to you, happy birthday dear Kokankar, happy birthday to you.
May God bless you. Happy birthday, happy birthday, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
आज आमची ताई जात नाहीये का वाटायला? हा,
It's your birthday, hooray. Happy birthday, it's your birthday, hooray. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
हाय. ही बघा, ही आमची एकटीच का बसली आहे?
Happy birthday to you.
खा खा.
Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. It's your birthday, hooray. Happy birthday, it's your birthday, hooray. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ते गर्ल आहे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you.
अरे वा, ही काय करतेय?
Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
ठेवू दे, काय नाही. काय आहे ते? ते काय आहे? Mickey Mouse. Wow, कुठलं आहे हो हे? नवीन गाणं वाटतं. हा, छान आहे.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you. It's your birthday, hooray. Happy birthday, it's your birthday, hooray. Happy birthday, happy birthday, happy birthday, happy birthday to you.
इतक्यात नको, जरा थांबूया.
Happy birthday to you. Happy birthday.
Mangalmurti.
Konkan.
Konkan रहिवासी मंडळाचा.